तर आपल्या सायलेन्सरच्या खाली कुठला नट आहे ती बघून घ्या, ती त्यासाठी काढून घ्या. आपल्याला लागणार नाही फक्त एक पक्कड. त्या सायलेन्सरसाठी चिटकवायला आपल्याला चिकटपट्टी आहे किंवा चिकटपट्टी जास्त वेळ राहणार नाही, दुसरं काय पण चिटकवू शकता. हे कापड लावा, त्यावरती चिकटपट्टी लावा किंवा तार त्याला गुंडाळून टाका. आणि आपल्याला दहाचा नट जर बसवला असेल दहाचा नट किंवा आपल्याला एक स्क्रूड्रायव्हर लागेल तारचा, ते याने तुम्ही काढू शकता. पुंगळीला फक्त बाहेर काढायचं आपल्याला. आपल्या गाडीच्या आवाजाप्रमाणे आपण ही पाईप टाकलेला आहे. तुमच्या गाडीच्या मफलर प्रमाणे तुम्ही ती पाईप टाकू शकता. आता तुम्हाला आपल्या गाडीचा विदाउट मफलर आवाज दाखवतो कसा येतोय. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा गाडीच्या मागं आपली म्हैस पळवू शकता किंवा दुसरी पद्धत तुम्हाला सांगतो, सोप्या पद्धतीने आहे तिथं. जवळ घ्या आता. एवढं नुसतं आपल्याला फुल पॅक करून घ्यायचंय. हे अशा पद्धतीनं फुल पॅक केलंय मी. आता ते तात्पुरतं तुम्हाला दाखवण्यासाठी केलंय. ही गरम झाल्यानंतर न जळणार आहे, त्यामुळं तुम्ही फक्त असं चिटकवा की जळलं नाही पाहिजे.
आता तात्पुरतं मी बसवलंय, नट काय लावलेलं नाही.